नमस्कार मंडळी, मी आता आलोय आमच्या गावातल्या सचिन काते यांच्या इथे. त्यांनी हळदीची शेती केलेली आहे. कृषी विभागातून त्यांना ही हळद भेटली होती, त्याची त्यांनी लागवड केली आहे. गावात प्रथमच त्यांनी हळदीची लागवड केलेली आहे आणि आता ही एवढी रोपं झालीत. हळद ही अशी लागवड आहे की त्याला जास्त कोण खात नाही, डुकरं गुरे वगैरे ते खात नाहीत, फक्त नुकसान करतात ते ओरबटून. पण आपण काळजी घेतली तर ती शेती बरोबर होते. आमच्या गावात आता फक्त भात मी लावले आणि हळद सचिन काते यांनी लावले त्यांच्या आवारात. तर इथे ही एवढी शेती थोडीशीच जागा आहे ही हळदीची, पण ती रोपं लावलेली आहेत. एक दीड विताच्या अंतरावर हे रोपं लावलेली आहेत. हळदीचा पीक एका ह्याला साधारण 100 ग्रॅम पाव किलोपर्यंत भेटतो त्याला. पण अजून थोडा टाईम आहे वरती यायला. आणि त्याच्यानंतर आता हे सगळं बेनून सगळा साफ करून ते हळदीचा मोकळा हे करणार ते. माझं सगळ्यांना पण सांगणं आहे की आपल्या इकडे भरपूर पीक घेतलं जातो कोकणात. हळद असेल, भात, लाल भात ते पण होतो. आणि शेती ही स्वतःसाठी जीवनावश्यक आहे, ते आपण करायला पाहिजे. थोडं थोडं होईना पण सुरुवात तर करायला पाहिजे. आता ह्यांनी हळदीची लागवड केली आहे, यांचा उत्पन्न बघून सगळेजण पण तयार होतीलच अशी आशा आहे. कृषी विभागातून हळदीचे हे भेटतात. त्याच्यानंतर काही नुकसान झालं तर शासनाकडून त्याची भरपाई मिळते. शेखाडी, श्रीवर्धन शेखाडी या साईडला एका परप्रांतीय व्यक्तीने 35 एकरवर हळदीचा पीक लावलं आहे. 35 एकर. मग बाहेरची येऊन जर शेती करत असतील आपल्या इकडे, मग आपल्या कोकणातील स्थानिक किंवा मुंबईला जे राहणारे आहेत त्यांनी पण विचार करायला पाहिजे की गावी भरपूर प्रमाणात शेती होऊ शकते, पण आपण करत नाही. आपण फक्त जमिनी विकायला जातो बस, बाकी दुसरं काही माहीत नाही आहे. त्याच्यामुळे जमिनी न विकता ती शेती करा, भले ती राखून ठेवा, काय करू नका, पण जमिनी विकू नका. आपल्या गावात आजूबाजूला दलाल भरपूर प्रमाणात झालेत, तर दलालांना काय फक्त पैशाशी मतलब असतो, जमिनीशी काय देणं घेणं नाही त्यांना. गावातील आजूबाजूची झाडं जेव्हा तोडली जातात, निसर्गातली पूर्ण झाडं तोडली जातात, तेव्हा हवामान पूर्ण बदल होतो. त्याच्यामुळे मेपासून जो पाऊस चालू झाला आहे तो अजून आहे, अजून थोडे दिवस राहणार आहे. आणि पावसामुळं सध्या शेतीला जास्त प्रमाणातच पाणी आहे, पण तेवढा नको, ऊन पाऊस असेल तर शेती चांगली बहरते.
लागवड जेव्हा होते ना तेव्हा त्याला लाईनी आखाव्या लागतात आणि गाडा करावा लागतो, भुसभुशीत माती करावी लागते. आणि हा जो गाडा आहे ना तो असा भुसभुशीत करून असा डोंगर टाईप थोडासा करावा लागतो आणि त्याच्यात मग ती हळदी लावल्या जातात. आणि मोकळा भेटण्यासाठी जसा बटाट्याचा वगैरे पीक घेतला जातो ना त्याप्रमाणेच हळदीचा आहे. आणि थोडा अंतर ठेवून वीजवर अंतर ठेवलेलं आहे याने, अजून थोडा 1-2 वीज अंतर ठेवावा लागतो. तर माझं गावातल्या आणि बाजूच्या आजूबाजूच्या गावातल्या कोकणातील किंवा अन्य ठिकाणची लोकांना सगळ्यांना सांगणं आहे की शेती ओस पडले ती करा, थोडं का होईना मेहनत केल्याशिवाय फळ येत नाही. आणि यांनी पण आता केलेले आहे त्यांना पण फळ निश्चित मिळणार आहे. हळूहळू गावात पण सगळे तयार होत आहेत शेती करण्यासाठी, तुम्ही पण शेती करा. हळदीचा पीक, हळद जेव्हा होते तेव्हा ती सुकवून पावडर पण होते त्याची, ओली हळद पण दिली जाते डायरेक्ट. आणि आपणही स्वतः त्याची पॅकिंग करू शकतो, असा हळदीचा उत्पन्न आहे. जसं ज्याला शक्य होईल तसं आहे ते. पण सगळ्यांना सांगणं आहे की शेती करावी, जे जे गावी स्थानिक आहेत त्यांनी ते शक्यतो करावीच शेती, माझं सांगणं आहे. आणि झाडे लावा, झाडे जगवा, निसर्ग वाचवा, कोकण वाचवा.